नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पालघर जिल्ह्यातील बोईसर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हा बोईसर विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती अनुसूचित जमाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. या बोईसर विधानसभा मतदारसंघात पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील मांडवी, वळीव, गोखिवरे ही महसूल मंडळे, त्याचबरोबर पालघर जिल्ह्यातील बोईसर, मनोर, सफाळा या महसूल मंडळांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या बोईसर विधानसभा मतदारसंघास एकशे एकतीस क्रमांक दिलेला आहे. हा बोईसर विधानसभा मतदारसंघ पालघर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या पालघर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा बोईसर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील हे विजयी झाले होते. त्यांना अठ्याहत्तर हजार सातशे तीन मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे विलास तरे यांना पंच्याहत्तर हजार नऊशे एक्कावन्न मते मिळाली होती. अशा प्रकारे सत्तावीसशे बावन्न मताच्या मताधिक्याने राजेश पाटील हे या निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विलास तरे आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील विलास तरे हे बहुजन विकास आघाडीकडून विजयी झाले होते. परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विलास तरे यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली, तर बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांनी त्यांचा पराभव केला होता. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना आणि पालघर जिल्ह्यामध्ये प्रभावी प्रभाव असणारे बहुजन विकास आघाडी या पक्षांनी स्वतंत्र निवडणूक लढल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन बहुजन विकास आघाडीचे उमेदवार विलास तरे हे विजयी झाले. त्यांनी शिवसेनेचे उमेदवार यांचा पराभव केला होता. भाजपच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं, चौथ्या क्रमांकावर अपक्ष आणि पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार या निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत युतीकडून शिवसेनेला जागा सोडण्यात आली आणि विलास तरे यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली, तर बहुजन विकास आघाडीकडून राजेश पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आणि आघाडीचा पाठिंबा असल्या कारणाने राजेश पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही अपक्ष उमेदवार, चौथ्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला आणि पाचव्या क्रमांकावर नोटाला मतं मिळाली होती. एकूणच पालघर जिल्ह्यातील वसई, बोईसर आणि नालासोपारा या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडी पक्षाचं वर्चस्व असल्याचं दिसून येत आहे आणि म्हणून राजेश पाटील यांचा विजय या मतदारसंघातून झालेला दिसून येतं. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा बहुजन विकास आघाडीचा प्रभाव असल्याचं दिसून येतं की वेगळ्या पक्षाचा उमेदवार या मतदारसंघातून विजयी होतो. यावरती या मतदारसंघाचं गणित आपल्याला लक्षात येईल दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबरमध्ये. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.